वर्धा जिल्ह्यातील पवनार येथील पोषण आहाराअंतर्गत विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलेल्या तांदुळात प्लास्टिक सदृश्य तांदळाचा समावेश असल्याचे उघडकीस आले. यामुळे गावात खळबळ उडाली आहे. याची माहिती वर्धा गट शिक्षण अधिकारी यांना देण्यात आली. कोरोनामुळे गेल्या वर्षभरापासून शाळा बंद असल्याने विद्यार्थ्यांसाठी शालेय पोषण आहारात सध्या तांदूळ, कडधान्य विद्यार्थ्यांच्या घरोघरी वाटप करणे सुरू आहे. या महिन्यात वाटप करण्यात आलेल्या तांदुळामध्ये चमकणारे सदृश्य तांदूळ असल्याची गावात चर्चा आहे. याबाबत सुबोध लाभे या पालकांनी पंचायत समिती सदस्य प्रमोद लाडे यांच्याकडे तक्रार केली. शाळा उघडताच लाडे यांनी शाळेत भेट देऊन तांदळाची तपासणी केली. यावेळी सरपंचा शालिनी आदमणे उपस्थित होत्या. तपासणी करताना तांदळामध्ये काही वेगळ्या प्रकारचे चमक असलेले तांदूळ आढळून आले. त्यांनी तात्काळ शिक्षणाधिकारी तायडे यांच्याशी संपर्क साधून माहिती दिली. त्यांनी लगेच शाळेत पोहोचून तांदळाची तपासणी करून तांदूळ प्रयोगशाळेत पाठविण्यात आले आहे.
मी पंचायत समिती सदस्य या नात्यानं शाळेतील विद्यार्थ्यांचे पालक माझ्याकडे आले आणि तांदळामध्ये भेस प्लास्टिकचे तांदूळ असून ते प्लास्टिकच्या तांदळाची भेसळ आहे असं त्यांनी सांगितलं. त्यावरून मी आज या शाळेमध्ये आलो आणि तपासणी केली असता ते त्यांची गोष्ट सत्य सत्य दिसून आली आणि तांदळाची तपासणी केली असता तांदळामध्ये प्लास्टिकचे तांदूळ दिसून आले आणि सर पूर्ण सर्व सर्व म्हणजे ह्या कॉन्ट्रॅक्टरचा तांदूळ सप्लाय करणाऱ्याचा पूर्ण म्हणजे भ्रष्टाचार आहे असं मला वाटतं. याच्यावर कारवाई घ्यायला पाहिजे. आणि कारण या तांदळाचं तांदळाचं तांदूळ ज्या विद्यार्थ्यांना गेला ते गोरगरीब विद्यार्थी या जिल्हा परिषद शाळेत शिकत असताना त्यांना जे तांदूळ मिळते ते त्यां तांदूळ त्यांच्या खाण्यात जाते आणि त्यामुळे त्यांच्या शरीराला इजा होऊ शकते. त्यांच्या शरीरामधील जे पार्ट आहे त्या त्यांची इजा त्याच्यात इजा होऊ शकते आणि त्याची तब्येत बिघडू शकते आणि त्याच्या आरोग्याला आरोग्यालाही धोका आहे धोका आहे.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.